वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या निमित्ताने आज ताजमहाल पॅलेसमध्ये आपण जमलो आहेत. खरं तर ही जी जोडी आहे ना, ह्या आधी आपल्यासोबत सिनेमातून भेटीला आली होती आणि आता मालिका. किती भारी प्रोमो दिसतोय मी सांगू शकत नाही, कारण का इतकं सुंदर सगळं दिसतंय व्हिज्युअलीसुद्धा आणि तुमची केमिस्ट्री ही पुन्हा एकदा आम्हाला बघायला मिळते. पण सर सॉरी, मी आज सॅनिटायझर घेऊन नाही आले. नेक्स्ट टाईम मी सेटवर जेव्हा येईन.
मी आताशी घडी घालून बसतो तुझं.
म्हणून तुम्ही हँडशेक नाही केला मग, पण हे म्हणजे ह्या कॅरेक्टरला OCD आहे.
मी हँडशेक नाही केला.
मुळात सुबोध सरांना OCD आहे.
हा, नाही आहे, थँकफुली नाही आहे. पण मला मुळात OCD असं काही एक प्रकार असतो हेच मला काही वर्षांपूर्वी कळलं. मला कळलं की ते काय असतं आणि ते किती भयंकर असतं. जर ते कंट्रोलमध्ये नाही आलं तर त्याचे परिणाम किती होऊ शकतात हे मला आत्ता आत्ता, म्हणजे इतकं बारकाईने मी त्याच्याकडे कधी लक्ष दिलं नव्हतं, मी हा शब्दही ऐकला नव्हता.
भयंकर असतं ते, खूप भयंकर.
पण जे त्याचे टोकाचे काही प्रकार ऐकलेत तेही फार भयंकर आहेत. आणि इतकं म्हणजे तो व्यसनच एक प्रकारचं
पण सर आम्हाला आधी वाटलं होतं की तुमचं कॅरेक्टर असं एकदम शिस्तप्रिय असेल बाबा, कठीण असेल, कडक असेल, पण हे एकदम भारी आहे, म्हणजे मजेशीर कॅरेक्टर आहे. जर तुम्हाला जेव्हा सांगितलं होतं समर हे कॅरेक्टर कसं आहे, तुम्हाला म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्येच प्रेम झालं होतं?
भयंकर. कारण मला एकतर अजिबात चिडका, अबोल, मनातल्या मनात सगळं ठेवणारं असलं मला काही करायचं नव्हतं. कारण ते मला आता मला त्याचा कंटाळा आला, आता मला त्या रूपात बघण्याचाच कंटाळा आला आहे. मला असं वाटतं की आता मी आरशात बघीन तर मला वेगळं रूप माझं दिसलं पाहिजे आणि ते दिसणार नसेल तर मग कशाकरता काम करायचं. आणि जेव्हा त्यांनी समरविषयी मला सांगितलं, त्याला OCD हा भाग वेगळा, तो त्याचा काय पर्सनल चॉईस आहे की मला असं राहायचं आहे. पण स्वभावाने तो मुळात अत्यंत प्रेमळ आहे, मिश्किल आहे, जिंदा दिल आहे असं आपण त्याला म्हणूया चांगल्या अर्थाने. लग्न का करायचं नाही आहे त्याच्या आयुष्यात त्याला, ही त्याची वैयक्तिक कारणं आहेत. पण म्हणून तो आयुष्यापासून दुर्मुखलेला नाही आहे, तो त्याचा आस्वाद घेणार आहे. मुळात तो फुडी आहे माझ्यासारखा, त्यामुळे
ते दिसलं प्रोमोमध्ये.
त्याला खायला आवडतं. तो पदार्थ आला की तो खुश होतो. आणि जो माणूस फुडी असतो ना, तो आयुष्याला कधी हरलेला नसतो, तो कायम जिवंत असतो. आणि तसाच तो समर आहे.
8 गुलाबजाम खाऊन इतकी फिट दिसतीये तेजश्री, म्हणजे खरंच 8 गुलाबजाम खाल्ले होते प्रोमोच्या वेळेला.
डाएटचे गुलाबजाम,
<laughs> अगं हो, कारण वेगवेगळे <laughs>
ते पनीरचे बॉल होते. <laughs>
नाही नाही, तू पाहिलं असशील तर ह्याला खायला आवडतं आणि हिला याला खायला न द्यायला आवडतं, त्यामुळे तो खायला जाईल म्हटल्यावर ही खातेय.
एकंदरीत असं वाटतंय की तुमची केमिस्ट्री इतकी जुळून आली आहे की तुमच्या भांडणामध्ये मध्ये मध्ये शॉर्ट्स घेतलेत असं आम्हाला वाटतंय. इतकं नॅचरल वाटतंय. कशी आहे ही मैत्री आणि तसंच टॉम अँड जेरीचं नातं आहे का ऑफ कॅमेरा?
ऑफ कॅमेरा नाही आहे, नाही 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 नाही, तसं अजिबातच नाही आहे.
टॉम अँड जेरी तर नाही. नाही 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 नाही. ऑफ कॅमेरा तर बऱ्यापैकी मी म्हटलं ना की एकमतातच आम्ही आहोत. खाण्यापासून क्रिएटिव्हिटी पर्यंत.
खाणं, बघणं, सगळं सगळं सगळं. मग आम्ही गप्पा म्हणजे कधी कधी काही काही लोकांशी टॉम अँड जेरी होतं, काही काही लोकांशी होत नाही.
हां.
खूप चांगली मैत्री होते. मला असं वाटतं आम्ही दुसऱ्या कॅटेगरीत आहोत टॉम अँड जेरीपेक्षा. कारण विरुद्ध असतील तर टॉम अँड जेरी होतं, ते विरुद्ध नाहीच होत.
हो.
आणि मालिकेत तर म्हणजे तुमची केमिस्ट्री आम्हाला दिसणार आहे की ती ऑपोजिट आहेत दोघं पण. पण पिंट्या हे तुमचं जे पेटनेम आहे ना, मला फार आवडलं आहे. म्हणजे मला इंट्रोडक्शन असंच करायचं होतं की पिंट्या सर वगैरे, <laughs> पण मगाशी तुम्ही सगळ्यांना धमकावत होतात की नको असं बोलू, म्हणून मी काय बोलली नाही. पण पिंट्या आणि असे खऱ्या आयुष्यात आहेत का <laughs> की टोपण नाव?
माझी नाही आहेत, पण माझ्या खूप मित्रांची खूप आहेत आणि मला आवडतं. असं नाही की मला आवडत नाही, पण माझं काही कोणी ठेवलं नाही, त्यामुळे मी कसं जबरदस्तीने सांगू की मला हे टोपणनावाने हाक मारा. <laughs>
तुझं काही आहे पेटनेम?
मला ॲक्चुअली माझी आई चिंगू म्हणायची लहानपणी. सो ते नाव आठवतंय आणि बाकी तेजश्री हे नावच इतकं मोठं आहे की ते जनरलच करणं, म्हणजे ज्याला मला काय म्हणतात ना, फार प्रेमाने वागवायचं नसेल ज्या माणसाला मला आणि ज्याला हिला मला काही पेटनेम नाही द्यायचे, त्यालाही कदाचित तो कंटाळा येऊन तेजा किंवा तेजू म्हणण्यात.
तेच.
<laughs>
तुमच्या आजीचं जे कॅरेक्टर प्ले करतात त्यांनी तर म्हणजे इंडस्ट्री गाजवली आहे आणि त्यांना बघूनच ती ट्यून माइंडमध्ये येते, कांताबेन. <laughs> तुमची पहिली भेट कशी होती? आणि ते एकदम यंग आहेत मला असं वाटतं सगळ्यांमध्ये.
सुलभाताईबरोबर काम केलंय मी याच्या आधी, त्यामुळे ती ॲक्टर म्हणून खूपच उत्तम काम करणारी अभिनेत्री आहे आमच्या आधीच्या पिढीतली आणि सिनियर आहे खूप आम्हाला, आणि खूप उत्तम उत्तम नाटकं केली आहेत, उत्तम ग्रुपबरोबर नाटकं केली आहेत. त्याच्यामुळे एक मोठा अभ्यास आहे नाटकाचा, अभिनयाचा. स्वतः शिक्षिका असल्यामुळे त्याला उत्तम पद्धतीने ती ॲप्लिकेशन पण करू शकते त्याचं. आणि तितकीच कूल आहे ती, म्हणजे जितकी आजी कूल आहे तितकीच ती कूल आहे. म्हणजे ती आत्ताची जेनझी आहे ती. <laughs> जेनझी आजी आहे ती.
जेनझी आजी. पण इथे तुम्ही मेन्यू सेट करताय आणि ऑलरेडी समर सरांनी मेन्यू ठरवलेला आहे काय असणार आहे. खऱ्या लग्नात कोणी ठरवलं होतं की मंजिरी मॅमनी की नाही दोघांनी?
नाही, आम्ही खऱ्या लग्नात पण गुलाबजाम होता बाय the way.
असायलाच पाहिजे.
त्यामुळे 2-3 पदार्थ मी सांगितले होते की हे हवेत, बाकी तू हे तेवढेच असतील तरी मला चालतील, पण बाकी तू बघ. <laughs>
विरुद्ध आहे. पण ही लीग इथे जाणार आहे का, म्हणजे हिच्याकडे ते सगळं पास
तुला वाटतं बाकी तू बघ असं म्हणणारं हे पात्र असेल? मी सगळं बघितलंय ते तू बघ असं म्हणणार आहे इथे.
मी बघितलंय,
<chuckles>
हे मी निवडलंय, एकदा बघून घे.
हा, बघून घे एकदा.
<laughs>
पण हळूहळू होईल ते. मला असं वाटतं स्वानंदी हे सगळं टेक ओव्हर करेल लवकरच. पण मालिका येते आणि इतकं छान सगळं दिसतंय स्क्रीनवर. तुम्हीसुद्धा झी मराठीशी अनेक वर्ष असोसिएटेड आहात. ते प्रेम आणि पुन्हा एकदा जेव्हा तुम्हाला कळलं की ऑपोजिटला तुम्ही दोघं एकत्र आहात, ती एक फिलिंग काय होती? कारण का आधी एक तदेव लग्नम नावाचा सिनेमा तुम्ही केला आहे, आता परत मालिकेत लग्न हा विषयच आहे, तर तेव्हाची ती एक काय बॅक ऑफ the mind?
नक्कीच आनंद झाला तेजूचं नाव ऐकल्यानंतर. आणि मालिका करायची आहे किंवा नाही करायची असं काहीच डोक्यात नव्हतं. म्हणजे असं मी ठरवत नाही काही आयुष्यात की हे आपल्याला करायचं नाही, कारण तसं होत नाही. त्यापेक्षा आपण ओपन राहावं, जे चांगलं असेल ते वाट्याला येत स्वीकारत जावं. त्यामुळे असं काही ठरवलंच नव्हतं मी की आपल्याला करायचं आहे का नाही करायचं आहे. आलं, आवडली, केली. त्याच्यात झीची मालिका आहे, चंदूच डिरेक्टर आहे, तेजू बरोबर आहे, मुग्धा माझी खूप कॉलेजपासूनची मैत्रीण ती लिहिते आहे, मधुगंधा माझी खूप आवडती लेखिका आणि मैत्रीण ती लिहिते आहे. त्यामुळे इतकं छान या सगळ्या टीममध्ये काम करताना याच्याही आधी खूप उत्तम एक्सपिरियन्स होते, आताही खूप एक्सपिरियन्स आहे चांगला.
काही श्री हे जे फेमस डायलॉग आहे, ह्यात काही वेगळे डायलॉग्स असणार आहेत का स्वानंदी?
हो, अशा गोष्टी तर शोधायचा नक्की प्रयत्न चालू आहे की अशा कुठल्या वेगळ्या गोष्टी करता येतील. कारण इतकी छान पात्र असली ना, मधुगंधाचं आणि मुग्धाचं वैशिष्ट्य काय आहे ना की त्या नाती फार छान गुंफतात.
हम्म.
म्हणजे लोकांना ना आज समर आणि स्वानंदी इतका आपली आता आम्ही ह्या नावांनी सिरियल घेऊन येतोय, पण उद्या जाऊन ना अरे समर आणि आजी, समर आणि त्याची बहीण, समर आणि त्याचा भाऊ, किंवा आज स्वानंदी बरोबरचं, हे इतकं ते लिखाणात छान येतं की आमचं आता शूटिंग सुरू झालेलं आहे, पण असं भावाबरोबरचा इंडिव्हिज्युअल सीन केल्यावर, बहिणीबरोबरचा, बाबांबरोबरचा, ते इतके वेगवेगळे आणि अशी मज्जा येते ना ते करायला की खूप ते झाल्यावर. आणि चंदू ॲक्च्युली इतका गोड माणूस आहे की तो तुमचं रायटर आणि डिरेक्टर हे जेव्हा दोघं एकत्र मिळून ते नातं गुंफू शकणारी अशी ती जोडी जेव्हा होते ना, तेव्हा मला वाटतं आमचं काम फार सोपं होतं.
<laughs> हम्म.
कारण पटकन सीन करताना त्यांच्याकडनं काहीतरी येतं की हे या दोघांमध्ये आपण हा असा एक थ्रेड घेऊया का, किंवा जर तुम्ही मगाशी पाहिलं असेल माझे बाबा स्टेजवर आले आणि त्यांनी टाळी दिली आणि सो that's the thing.
हम्म.
कदाचित बाबा आणि मुलीमधली मी गाणं गाऊन त्यांना बोलवलं, तर या सिरियलमध्ये हा मधुगंधाचा कॉल आहे आणि हा खूप तिने ठरवून असा कॉशियसली घेतलेला कॉल आहे. कारण हे ती मला नंतर रीडिंग नंतरही बोलली होती की तेजू, जुन्या काळातलं ना त्या प्रत्येक गाण्याच्या मागे जुनं एखादं गाणं असेल तर बाबा ह्याचं हे कोणी केलंय हो गाणं, मग ते त्या गाण्याचे सगळे डिटेल बाबा सांगणार, मग ही ते लिहून घेणार आणि एकमेकांशी.
हम्म.
आत्ता जर तुम्ही इन्स्टा पाहिलं असेल तर आमच्या दोघांचा एक छोटूसा प्रोमो आलाय ज्यातही आम्ही गातोय. सो आम्ही गाण्यातून कम्युनिकेशन करतो. सो मला वाटतं अशा काही गोष्टी ह्या मालिकेत नक्कीच होतील की ज्या मालिकेनंतर आपण ए हिला काहीही या श्री म्हणून ओळखतो, तसं अरे छोट्या बहिणीला ह्याच्यावरून ओळखलं, भावाला ह्याच्यावरून ओळखलं, अशा गोष्टी होतील.
लक्षात राहतं.
गाण्याचं म्हणालीस ना, मी रिलेट करू शकते ना, मी सेम प्रश्न आजोबांना विचारायचे आणि मी सगळं नोट करून ठेवायचे. सो कुठेतरी काहीतरी रिलेट होणारच आहे. येस,
तसंच आहे की ते तुला रिलेट झालं ना की तुझी सिरियल जिंकली, तुम्ही जिंकलात आणि त्याच्यासाठी आपण इथे आहोत.
धमाकेदार कॅरेक्टर आहेत, सुश पण आहे तुमच्याकडे. <laughs> So yes, thank you so much आणि खूप शुभेच्छा मनापासून या मालिकेत.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you, thank you.